नमस्कार. नक्षाचं देणं काव्यमंच या कॅलेंडरची दरवर्षी सर्व कवी, साहित्यिक, नवोदित कवी वाट बघत असतात. कारण या कॅलेंडरचं वैशिष्ट्य असं आहे की दिवसेंदिवस याची रूपरेषा चेंज होत चाललेली आहे. जेवढे मोठमोठे कवी आहेत त्यांच्या कविता या कॅलेंडरच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात, वाचायला मिळतात, त्याचा आनंद घ्यायला मिळतो. त्याचप्रमाणे जे कवी त्यांचे वाढदिवससुद्धा याच्यामध्ये अधोरेखित केलेले आहेत. त्याचप्रमाणे मोठमोठे ज्या पुण्यातल्या व्यक्ती आहेत, भारतातल्या व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दलचा संदर्भ आणि आत्तापर्यंत झालेले नक्षाचं देणं काव्यमंचचे कार्यक्रम फोटोच्या रूपातनं या ठिकाणी लोकांना त्यांच्या स्मृती जागृत होणार आहे. आणि म्हणून राजेंद्र सेवन सोनवणे जो आहे हा वादळकार कवी खरंच वादळ निर्माण करतो आणि यंदा खूप मोठा चांगला कॅलेंडरचा हा जो पीस दिसतोय आपल्याला, अत्यंत सुंदर देखणं कलात्मक कॅलेंडर झालेलं आहे. कवी हा जगताचा धनी असं तो नेहमी म्हणतो आणि म्हणून या कॅलेंडरला नवीन या कॅलेंडरचं उद्घाटन झालं आणि नवीन वर्षाला शुभेच्छा देतो आणि सर्वांनी हा कॅलेंडर आपल्या घरी लावावा आणि दर महिन्यातल्या अनेक आठवणी या कॅलेंडरवर आहेत त्याचा आस्वाद घ्यावा, एवढी विनंती मी आपल्याला करेन. धन्यवाद.
धन्यवाद सर.